श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री मातपिताभ्यो नमः. श्री गुरुचरणकमलभ्यो नमः. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. श्री पार्वती परमेश्वराभ्या नमः. श्री उमामहेश्वराभ्या नमः. वीर हनुमान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. जय जय रामकृष्ण हरी. सर्वांना रामकृष्ण हरी. तर पवित्र अशा श्रावण मासानिमित्त आजपासून आपण श्री शिवमहापुराण या पुराणावर चिंतन करणार आहोत. यापूर्वी आपण आपल्या श्री विठाई सत्संग चॅनलवर श्रीमद भागवत कथा आणि श्रीराम कथा यावर आपण हे चिंतन करतच आहोत. तरी आजपासून एक नवीन असं श्री शिवमहापुराण यावर चिंतन करणार आहोत. तर या भागामध्ये आपण थोडक्यात श्री शिवपुराण यावर शिवपुराण महात्म्य हे जाणून घेणार आहोत. तर पवित्र अशा नैमिषारण्यामध्ये जमलेल्या सर्व ऋषींनी, शौनकादी ऋषींनी पुराण सांगणाऱ्या सूतांना प्रश्न विचारला की हे हे सूत महाप्राज्ञ सर्व सिद्धांत वित्तप्रभो आख्याहिम हे कथासारम पुराणानां विशेषतः. की हे सूत महाराज, तुम्ही महाज्ञानी आहात, तुम्हाला सर्व सिद्धांतांचे उत्तम प्रकारे ज्ञान आहे. तर मला सर्व पुराणांचा सारांश विशेष करून जाणून घ्यायचा आहे. तसेच माझ्या मनात काही साधनेविषयक प्रश्नही आहेत, तेही मला जाणून घ्यायचे आहेत. त्याचेही उत्तरे मिळाली तर मला समाधान वाटेल. हे सूत महाराज, ज्ञान आणि कर्मयुक्त विकारांचे भक्तीने विवेक कसा उत्पन्न होतो आणि हा विवेक कसा वृद्धिंगत करावा तोही मला जाणून घ्यायचा आहे. जीवश्च सुरतं प्राप्ता प्रायो घोरे कलाविह तस्य संशोधने किं हि विद्यते परमायनम. कलियुगामध्ये विशेष सर्व काही माणसं आसुरी स्वभावाचे बनलेले असतील. तर या जीव समुदायाला शुद्ध म्हणजे देवी संपत्तीने युक्त करण्यासाठी कोणता सर्वश्रेष्ठ आणि परममंगलकारक उपाय असेल, तुम्ही मला ते कथन करा. त्यांच्या अनुष्ठानाने अंतःकरण शुद्ध व्हावे आणि निर्मळ मनांच्या उपासकांना शिवस्वरूप प्राप्त व्हावे या हेतूने तुम्ही आम्हाला काय तो योग्य उपाय सांगा. त्यावर सूत महाराज म्हणतात, धन्यम धन्यम शौनकजी, तुम्ही धन्य आहात. तुम्हाला पुराण कथा श्रवणाबद्दल अत्यंत प्रेम आहे आणि आस्था पाहून मला मोठे समाधान वाटले. मी तुम्हाला विचारपूर्वक एक परमोत्तम साधन सांगणार आहे. हे साधन सर्व शास्त्रातील सिद्धांतांनी युक्त भावभक्ती वृद्धिंगत करणारे साधन आहे.
भगवान शंकरांना परम संतुष्ट करणारे हे श्रवणेंद्रियाची तृप्ती करणारे आणि अमृत स्वरूप हे दिव्य रसायनच आहे. त्या सर्वोत्तम शास्त्राचे नाव आहे शिवमहापुराण. प्राचीन काळी भगवान शंकरांनी स्वमुखाने त्याचे निरूपण केले होते आणि हे कालरूपी सर्पापासून उद्भवणाऱ्या सर्व महान त्रासांचे निराकरण करणारे उत्तम असे औषध आहे. हे गुरुदेव व्यासांनी सनतकुमाराच्या आज्ञेनुसार या पुराणाच्या मोठ्या आदराने रचना केली. कलियुगामध्ये उत्पन्न होणाऱ्या सर्व मनुष्यांचे हित व्हावे या संबंधाने कलियुगामध्ये उत्पन्न होणाऱ्या सर्व मनुष्याचे हित व्हावे, त्यांचे सर्वार्थाने कल्याण व्हावे, हाच या पुराणाच्या निर्मितीमागे मुख्य उद्देश आहे. तर शिवपुराण हे परम उत्तम शास्त्र आहे. एतच् पुराणम हि परमशास्त्रमुत्तम शिवरूपम शिक्तो जैज्ञम सेवनीय च सर्वथा. म्हणजे शिवपुराण हे महादेवांचं वाङ्मय स्वरूप आहे. शिवजींचे हे विशाल स्वरूप समजून घेतले पाहिजे. यातील आशय आत्मसात करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हे महात्म्य लक्षात घेऊन लोकांनी पूर्वीपासून हे पुराण वाचण्याची इच्छा ठेवून तसेच प्रयत्न केले पाहिजे. त्यांनी या पुराणाच्या अध्ययनालाच आपले अभिष्ट साधन मानले पाहिजे. म्हणजे प्रत्येकाने हे शिवपुराण वाचलं पाहिजे, त्याचं श्रवण केलं पाहिजे, त्याचं मनन केलं पाहिजे. आता हे कसं आहे, हे प्रेमपूर्वक श्रवण केल्याने मनुष्याचे सर्व इष्ट इच्छा मनोरथ पूर्ण होतात. तर या शिवपुराणामध्ये 24,000 श्लोक आहेत आणि 7 संहिता आहेत. मनुष्याने भक्ती, ज्ञान आणि वैराग्य युक्त होऊन या ग्रंथाचे आदराने श्रवण करावे. भगवान शिव त्या विद्वान पुरुषावर नित्य प्रसन्न असतात जो हे शिवपुराण भक्तिभावाने श्रवण करतो. शिवपुराण हे अत्यंत निर्मळ आहे आणि हे भगवान शंकराचे सार सर्वस्व आहे. म्हणून ज्या कोणाला आपले इहपरलोकीचे कल्याण व्हावे असे दृढतेने वाटते त्यांनी या ग्रंथाचे अध्ययन केले पाहिजे. त्यांनी या ग्रंथाचं श्रवण, पठन, मनन केलं पाहिजे. हे शिवपुराण चार पुरुषार्थ, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे प्राप्त करून आणि हे साध्य करून देणार आहे. मंगलमय आणि कल्याण करणार हे महाशिवपुराण आहे. वंदे शिवपुराण ही सर्वदाहं प्रसन्नधीः शिवप्रसन्नता यायादत्ता.
वंदे शिवपुराण ही सर्वदाहं प्रसन्न धीः. तर शौनक ऋषी सूत महाराजांना शौनक ऋषी सूत महाराजांना पुन्हा म्हणतात की हे सूत महाराज, तुम्ही धन्य आहात. तुम्ही परमार्थ तत्व यथार्थ जाणलेले आहे, सर्व जाणलेले तुम्ही. तुम्ही आम्हाला शिवपुराणाचे अद्भुत आणि दिव्य महात्म्य सांगून तुम्ही आमच्यावर मोठी कृपाच केलेली आहे. आणि या भूलोकी शिवकथेसारखे कल्याणप्रद आणि सर्वश्रेष्ठ असे अन्य साधन नाही, ही गोष्ट आता आमच्या लक्षात आलेली आहे. आता या कलियुगात या कथेच्या पुण्यप्रभावाने कोणकोणते पातके शुद्ध होतात ते सांगून या जगाला आणि आम्हाला कृतार्थ करा, अशी विनम्र प्रार्थना तुमच्या समोर आहे. के के विशुद्धंतनया, के के विशुद्धंतनया कथया पापिनः कलौ. सूत महाराज शौनकांना म्हणतात की शिवपुराणाच्या श्रवण पठणाने पापी, दुराचारी, अधर्मी, दुष्ट, काम, क्रोध, विकार आदी सर्व प्रकारचे मानव येथे शुद्ध होऊन जातात. मी तुम्हाला याविषयी एक कथा सांगतो, ती ऐका. तिच्या श्रवणाने या संपूर्ण मनुष्यांच्या पापाचा नाश होतो. आसीत किरात नगरे ब्राह्मणो ज्ञान दुर्बलः दरिद्र रसविक्रेता वेदधर्मं परांगमुख. तर फार प्राचीन पूर्वीची ही गोष्ट आहे. किरातांच्या नगरात देवरात नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो दुर्बळ आणि दरिद्री होता. तो वैदिक धर्माला कधीही अनुसरून वागत नसे, अधर्मी होता. सतत लोकांना फसवणे, काही रसादिकांची विक्री करणे आणि काही लोकांना मारणे हा त्याचा क्रम होता. अनेकांना ठार मारून त्याने त्यांचे धनसुद्धा लुबाडलं होतं. चोरी, लबाडी हे सर्व काही तो करत होता. देवभक्ती, दानधर्म, पूजा अर्चा, साधा देवाला नमस्कार, देवाकडे साधं पाहतही नव्हता. असा हा देवरात ब्राह्मण होता. एके दिवशी तो सहज फिरत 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 प्रतिष्ठानपूर नामक नगरात गेला आणि तिथे त्याला एक महादेवाचं मंदिर दिसलं, एक शिवालय दिसलं. त्या मंदिराच्या सभामंडपात अनेक साधू महात्मे जमले होते. त्या ब्राह्मणाने तेथेच विश्रांती घेण्याचे ठरवले त्या मंदिरामध्येच. त्या रात्री त्याला ताप भरला. त्याला रात्री ताप आला आणि तो ताप त्याला खूपच त्रास देऊ लागला, त्याला त्रास होऊ लागला. त्या समयी एक ब्राह्मण उपस्थित श्रोत्यांना शिवपुराण ऐकत होता. ज्यावेळेस तो तिथे होता त्यावेळेस त्या मंदिरामध्ये शिवमहापुराण कथा चालली होती.
तापाने फणफणत असूनही तो ब्राह्मण शिवकथेचे लक्षपूर्वक श्रवण करत होता, तो लक्षपूर्वक ऐकत होता. लक्षात ठेवा, कथा नित्य भक्तीने आणि श्रवण केल्याने काय फळ मिळते याचं उत्तम उदाहरण म्हणजे देवराज ब्राह्मण. तो असाच मंदिरात गेला, असाच बसला, त्याला ताप आला, तिथं शिवमहापुराण कथा चालू होती, तरी सुद्धा तो एकनिष्ठ होऊन ती कथा ऐकत होता. आणि ही जी कथा आहे ती महिनाभर चालली. त्या अवधीत त्याला फारच व्याधीने तो जर्जर झाला आणि तो ब्राह्मण तिथेच पडून होता. गलित गात्र असूनही त्याला संपूर्ण पुराण कथा श्रवण करायला भेटलं. पूर्ण महिनाभर त्याने शिवमहापुराण कथा श्रवण केली. त्याच्या आयुष्यामध्ये एवढेच ते पुण्यकर्म घडले, नाही तर ऐनवेळी त्यांना दुष्कर्मच केलेलं होतं. मग तो लवकरच मरण पावला. मरण पावल्यानंतर त्याला घ्यायला यमदूत आले. जीवात्म्याला पाशाने बांधून मारत मारत यमलोकी नेत असताना तेवढ्यात भगवान शंकराचे पार्षदगण त्वरेने लगेच तिथे उपस्थित झाले. ते कसे होते? महादेवासारखेच कर्पूर गौरम होते. कापरासारखा त्यांचा रंग होता. त्यांना त्यांच्या सर्व अंगावर भस्म विलेपन केलं होतं. भस्म चर्चित सर्वांगावर होतं. रुद्राक्षाच्या आभूषणे, रुद्राक्षाच्या माळा त्यांनी घातलेल्या होत्या. त्या प्रत्येकांच्या हातात तीक्ष्ण त्रिशूल होतं. त्यांनी यमदूतांना धमकावलं आणि यमदूतांना मारहाण करून त्यांना तिथून हाकलून दिलं. त्याने देवराजाची पाशातून मुक्तता केली आणि त्याला शिवलोकी नेण्यासाठी एक दिव्य विमान तिथे आलं. त्यामुळे यमलोकात मोठी खळबळ माजली. यमदूताचा कोलाहल ऐकून यमधर्म आपल्या प्रासादातून बाहेर आला. इकडे यमदूताने गोंधळ घातला की असं का तसं का, म्हणून तिकडे यमदूत बाहेर आला. साक्षात रुद्रासमान दिसणाऱ्या पार्षदगणांना पाहून त्याला मोठे आश्चर्य वाटले. त्याने भीतीपोटी त्यांच्याकडे कसलीही विचारणा केली नाही. अंतर्दृष्टीने यमधर्माने अंतर्दृष्टीने सर्व प्रकार जाणून घेतला आणि तो तिथेच गप्प राहिला. त्याने शिवदूतांचा सन्मान केला, त्यांची यथाविधी पूजा केली, त्यांचा सत्कार केला, स्वागत केलं आणि उत्तम आदरातिथ्य करून त्यांना प्रेमाने निरोप दिला. इकडं देवराजाला घेऊन ते शिवगण कैलासलोकी गेले. त्यांनी त्या ब्राह्मणाला करुणासागर शिवजींच्या स्वाधीन केलं. अशा प्रकारे शिवपुराण कथा श्रवणाने दुष्टात्मा असूनही तो देवराज ब्राह्मण त्याला उत्तम अशी शिवलोकीची गती प्राप्त झाली, श्रेष्ठ गती अशी प्राप्त झाली.
ही कथा ऐकून शौनकांना फारच आनंद वाटला. हे सूतना म्हणाले की हे महात्मते, हे महामते, तुम्ही सर्वज्ञ आहात. तुमच्या कृपा प्रसादाने मी खरोखरच कृतार्थ झालो आहे. तुम्ही सांगितलेल्या या कथेने माझे मन फारच प्रफुल्लित झालेले आहे. भगवान शंकरावरील प्रेम भक्ती वृद्धिंगत व्हावी म्हणून मी तुम्हाला आणखीन एक कथा सांगतो. त्यावर सूत महाराज बिंदुक आणि चंचुलाचे कथेचे विस्तार करू लागले. कथा खूप सुंदर आहे आणि या पवित्र श्रावण मासानिमित्त आपण ह्या शिवपुराणाविषयी चिंतन करणार आहोत. आज आपण शिवपुराण महात्म्यातील पहिला दुसरा अध्याय ते संपन्न केला. पुढच्या भागामध्ये आपण बिंदुक आणि चंचुल्याचं महात्म्य वर्णन करणार आहोत. की आता हे महात्म्य तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला तेही मला तुम्ही सांगा कमेंट करून. श्री विठाई सत्संग चॅनलला सबस्क्राईब करा. असे अनेक अनेक भागवत कथा, रामकथा आणि शिवमहापुराण कथेवरील आणि सत्संग, प्रवचन, कीर्तन याविषयी निरूपण त्यावर येत राहणारच आहेत. तर आज आपण इथेच थांबूया. सर्वांना पुढील भागापर्यंत रामकृष्ण हरी.